अं, आपल्याला आपल्या शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये माय स्मार्ट स्कूल अंतर्गत संपर्क टी व्ही ॲप, संपर्क फाउंडेशन जे आहे, अनुपमा मॅडम आणि आपले विनीत सर, अं, विनीत नायर सर यांनी जो ॲप फाउंडेशनने दिलेला आहे, त्याचा खूप सुंदर वापर आमच्या शाळेत होत आहे. मला अगोदर वाटत होते की ॲप आहे, बरेचसे ॲप अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, परंतु ह्या ॲपमुळे सर्वात मोठा जर काय फायदा झाला असेल तर हा फायदा आहे की हा ऑफलाईन पण चालतो, याला नेटवर्कची गरज नाही. आणि याच्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओ चेक केलेले आहेत, मराठी असो, गणित असो, त्याच्यावरचे वर्कशीट दिलेले आहेत आणि क्वीज आहेत. ते वर्कशीट सोडवताना मुलांना एवढा आनंद होतो, एवढी मजा येते की त्यामुळे पूर्ण शिक्षण पद्धती आहे शिकवायची नव्याण्णव टक्के मला गरज राहिलेली नाही. इंग्रजी विषयासंदर्भात बोलतोय मी. आणि गणित विषय देखील एवढ्या अ, म्हणजे प्रत्येक अ, पायरीनुसार त्यांना आनंददायी शिक्षणातनं ॲक्शनमध्ये आणि त्या अ, इम- अ, म्हणजे अ, प्रसंग तिथे आहेत, त्यामुळे ॲनिमेशन तिथे आहे, त्यामुळे खूप मजा येते. सो मनापासून मी त्यांचे आभार मानतो आणि अशी अपेक्षा करतो की आमची शाळा जी आहे ही अति दुर्गम भागातली शाळा आहे, नेटवर्कचा इश्यू असतो, अ, सगळा इथे अ, अ, तंत्रज्ञानाचा अभाव आहे. अशा ठिकाणी असा डिव्हाइस दिलेला आहे की ज्याचा आम्ही वापर करतोय आणि सगळे मुलं आनंदी आहेत. So thank you very much. मनापासून फाउंडेशनचं आभार मानतो. Thank you.